शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यात यशस्वी ठरलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वाटचालीत आणि आर्थिक सक्षमीकरणात माजी सभापती दिलीपराव माने यांचा सिंहाचा वाटा असून याबाबतचा हा एक विशेष वृत्तांत.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगली असून या निवडणुकीकडं केवळ सोलापूर जिल्ह्याचं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. कारणही तसंच, भाजपाच्या आमदारांमध्येच काटेकी टक्कर. अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी विरुद्ध भाजपाचे आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख असा उघड उघड सामना होणार असल्यानं वेगळी रंगत आणि राजकीय घडामोडी या निवडणुकीत पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलमध्ये सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तथा माजी आमदार दिलीपराव माने यांच्यासह मातब्बरांचा समावेश असल्यानं त्यांची खूप मोठी ताकद वाढली आहे. माजी सभापती दिलीपराव माने यांची ताकद कोणाबरोबर असते अथवा ते कोणत्या बाजूनं असतात तिथं विजय हमखास असतो हे समीकरण असून आत्तापर्यंतच्या एकूण वाटचालीत ते दिसून आलंय आणि याचा अनुभव देखील सर्वांनाच आलेला आहे. बाजार समितीच्या कार्यक्षेत्रात दिलीपराव माने यांची असलेली एकूणच ताकद आणि सर्वसामान्य जनतेशी, शेतकरी वर्गाशी जुळलेली नाळ यामुळं दिलीपराव माने हे नेहमीच बाजार समितीच्या निवडणुकीचे केंद्रबिंदू ठरले असून त्यांची भूमिका ही नेहमीच निर्णायक ठरली आहे. शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यात यशस्वी ठरलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वाटचालीत आणि आर्थिक सक्षमीकरणात माजी सभापती दिलीपराव माने यांचा सिंहाचा वाटा असून दूरदृष्टी ठेवून अनेक धाडसी आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेताना त्यांनी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा नावलौकिक अधिक वाढवला. शेतकरी हाच केंद्रबिंदू मानून सभापती म्हणून काम करताना त्यांनी केवळ शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न केला नाही, तर शेतकरी, आडते, व्यापारी संस्था आणि संस्थेमधील कर्मचारी यांचा योग्य तो समन्वय साधून बाजार समितीला वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते यशस्वी देखील ठरले. धाडसी वृत्ती, योग्य वेळी योग्य तो निर्णय घेण्याची क्षमता, अभ्यासूपणा, दूरदृष्टीपणा, शेतकऱ्यांबद्दल असलेली तळमळ, सकारात्मक दृष्टिकोन आणि केवळ राजकारणासाठी राजकारण न करता सर्वांना बरोबरीनं घेऊन जाण्याची वृत्ती यामुळं सभापती म्हणून दिलीपराव माने यांनी त्यांच्या काळात आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवला आणि प्रत्येक घटकात नवा विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
दूरगामी परिणाम करणारा बेदाणा मार्केटचा क्रांतिकारी निर्णय घेऊन बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देतानाच दुसरीकडं डाळिंब कॅरेटऐवजी किलोवर विक्री करण्याचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या श्रमाला त्यांनी खऱ्या अर्थानं न्याय दिला. भुसार मालाची दुकानाऐवजी सेल हॉलमध्ये एकत्रितपणे उघड लिलाव विक्री पद्धत अंमलात आणून एक नवं पाऊल टाकलं. कांदा विक्रीत उभ्या देशात या बाजार समितीचा नवा विक्रम प्रस्थापित करताना आपल्या कार्यकर्तृत्वाची आणि नेतृत्व कौशल्याची वेगळी चुणूक दाखवून दिली. शेतकऱ्यांसाठी अल्पदरात शीतगृहाची उपलब्धता, मालाच्या योग्य वजनासाठी इलेक्ट्रॉनिक्स वेब्रिज, आवक जावक होणाऱ्या शेतीमालाची नोंद काटेकोरपणे होण्यासाठी गेटपास देण्याचा निर्णय, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी त्यांच्या शिक्षणासाठी वसतिगृहाची उपलब्धता, रात्रीच्या वेळी शेतकरी, आडते, व्यापारी यांची होणारी अडचण ध्यानात घेऊन पाच ठिकाणी हायमास्टची सोय, याचबरोबर बाजार समितीमधून शेतमालाची होणारी चोरी थांबवण्यासाठी सुरक्षा रक्षकांची नेमणूक, तसंच चोरीच्या घटना टाळण्यासाठी आणि बाजार समितीत येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांवर नजर ठेवण्यासाठी ठिकठिकाणी सुमारे शंभराहून अधिक सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याचा मोठा निर्णय घेऊन दिलीपराव माने यांनी बाजार समितीच्या आवारात मोठ्या प्रमाणात होणाऱ्या चोऱ्या आणि यामुळं होणारं नुकसान रोखण्याचं मोठं काम केलं, ज्याचे चांगले परिणाम समोर आले. बाजार समिती आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम करताना अनेक महत्त्वाचे आणि तितकेच धाडसी निर्णय घेऊन ही बाजार समिती राज्यात अव्वल स्थानी आणून आपले एकूणच नेतृत्वगुण, आपली क्षमता, आपली सक्षमता त्यांनी दाखवून दिली. रोजंदारीवर वर्षानुवर्ष काम करणाऱ्या एकोणसाठ कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करताना त्यांच्या कुटुंबियांना भरभक्कम आधार देण्याचं मोठं काम त्यांनी केलं. प्रशासकीय कामकाज लोकाभिमुख करण्याबरोबरच यात गतिमानता आणण्यासाठीही त्यांनी विशेष भर दिला. यासाठी काही महत्त्वाचे बदलही त्यांनी केले. कामकाजात शिस्त आणि पारदर्शकता तसंच एकसमानता येण्यासाठी कर्मचारी वर्गासाठी ओळखपत्र आणि ड्रेस कोड करून त्यांनी या बाजार समितीच्या प्रशासकीय कामकाजाला नवा आयाम दिला. त्या काळात दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर बाजार समितीच्या कार्यक्षेत्रातील गावांना दोन हजार लिटर क्षमतेच्या दोनशे पिण्याच्या पाण्याच्या टाक्या वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासण्यावर विशेष भर दिला. याचबरोबर शेतकऱ्यांच्या घरातील आजारी सदस्यांना मदतीचा हात देताना त्यांना मोठा आधारही दिला.
बाजार समिती अंतर्गत अनेक सोयीसुविधा निर्माण करून कृषी उत्पन्न बाजार समिती कशी असावी, तिचं कामकाज कसं असावं आणि ते कसं योग्य पद्धतीनं चालवावं हे दाखवून देत माजी सभापती तथा माजी आमदार दिलीपराव माने यांनी सर्वच बाजार समित्यांसमोर नवा आदर्श ठेवून नवी दिशा दाखवून दिली. त्यांच्या या एकूणच उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांच्या अनुभवाचा फायदा हा संपूर्ण महाराष्ट्राला व्हावा यासाठी तत्कालीन कृषीमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महाराष्ट्र कृषी पणन केंद्रावर पश्चिम महाराष्ट्रातून सदस्य म्हणून त्यांची निवडही केली होती. सहकार तपस्वी स्वर्गीय ब्रह्मदेव दादा माने यांनी गोरगरीब उपेक्षित जनतेच्या कल्याणासाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी आपलं संपूर्ण जीवन वेचलं. त्यांनी दाखवलेल्या मार्गावरून वाटचाल करताना सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तथा माजी आमदार दिलीपराव माने यांनीही बळीराजा हा सुखी व्हावा, समृद्ध व्हावा, तो अधिक सक्षम होऊन ताठ मानेनं उभं राहावा यासाठी बाजार समितीच्या कामकाजात आमूलाग्र बदल करून केवळ महाराष्ट्रच नव्हे तर उभ्या भारतात या बाजार समितीला आदर्शवत बाजार समिती बनवण्याचा प्रयत्न केला. दिलीपराव माने आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती हे समीकरणच झालं असून नक्कीच हे समीकरण शेतकऱ्यांच्या जीवनात नवा प्रकाश निर्माण करण्याबरोबरच त्यांच्यात नवा आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम करत आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यंदाच्या निवडणुकीत जिल्ह्याच्या विकासासाठी सकारात्मक आणि नवा दृष्टिकोन ठेवून कार्यरत असलेल्या आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्यासह सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदारे, श्रीशैल नरोळे, इंदुमती अलगोंडा पाटील, अविनाश मार्तंडे, गणेश वानकर आदी दिग्गज मंडळींची साथ त्यांना असल्यानं निश्चितच या निवडणुकीत श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलचं पारडं जड असून शेतकऱ्यांच्या विकासासाठी, त्यांच्या हितासाठी आणि त्यांच्या सर्वांगीण कल्याणासाठी कटिबद्ध असलेले माजी सभापती दिलीपराव माने हे अनेक महत्त्वपूर्ण अशा योजना घेऊन पुन्हा एकदा बाजार समितीच्या वाटचालीत नवा अध्याय लिहिण्यास सज्ज झालेत. नक्कीच त्यांना यासाठी सर्वांचीच मनापासून साथ मिळेल असा विश्वास देखील त्यांना वाटत आहे. त्यामुळंच पुन्हा एकदा माजी सभापती दिलीपराव माने हे तितक्याच आत्मविश्वासानं जनतेसमोर जात आहेत.